Welcome to all of you in Shivani Sarees. मी दीपाली आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आपल्याकडे नवीन अपडेट आलेलं आहे ब्लाऊजचं. सुंदर असं ब्लाऊजचं कलेक्शन आत्ता शिवानी साडीजमध्ये आलेलं होतं, ज्याचे मी शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ टाकला होता. पण बऱ्याच मैत्रिणींचं व्हॉट्सअपला डिमांड आली की ताई, आम्हाला व्यवस्थित ब्लाऊजचा व्हिडिओ करून पाठवा. हो, तर आपल्याकडे या सगळ्या ब्लाऊजचे फोटो पण आहेत, जे मी तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर केले होते. आणि जर कोणाला हवे असतील तर मला पर्सनली DM करा, मेसेज करा, मी ते सगळे फोटो तुम्हाला पाठवेन. तर चला पहा मैत्रिणींनो, मी एक ब्लाऊजचं पॅटर्न वेअर केलेलं आहे. असं सगळे ब्लाऊज राहणार आहेत फुल लेंथ, व्यवस्थित असं मल्टी प्रिंटेड आणि मल्टी कलर शेडेड असे ब्लाऊज पीस येणार आहेत. आणि उन्हाळ्यासाठी अतिशय कम्फर्टेबल, खूप चांगल्या फॅब्रिकमध्ये प्युअर कॉटनचे व्हरायटी प्रिंटवाले असे हे ब्लाऊज पीसेस तुम्हाला ऑफिशियल यूज करा, ऑल एजला सूट होणार आहे. तुम्ही आउटिंगला घाला, अदरवाईज तुम्ही ॲज अ टीचर कोणत्याही प्रोफेशनला सूट करतील असे हे पॅटर्न आहेत. चला आपण पॅटर्न बघूया. सुंदर असे हे ब्लाऊज, वाव, बघा कसलं छान मल्टीप्रिंटचं हे ब्लाऊज येणार आहे. अतिशय सुंदर असं मल्टीप्रिंट राहणार आहे. कलर बघा, जो आवडेल तो स्क्रीनशॉट काढून DM करा. प्राइस फक्त आणि फक्त 296. हा मरून कलर आहे, बाटिक प्रिंट आहे. नेक्स्ट मल्टीपर्पज युजेस असा black colour. Next wow, modal print मध्ये मोडाल सिल्कचं जे साडीचं प्रिंट येतं त्या टाईपचं अजरक मोडाल साडीच्या पॅटर्न मध्ये जे ब्लाऊज हे प्रिंट येतं ते ह्या ब्लाऊज मध्ये प्रिंट आले बघा. ओरिजिनल प्रिंट आहे, कसलं भारी दिसतं, वाव जबरदस्त. आणि ब्लॅक कलर आहे ज्याला मरून थोडस कॉन्ट्रास्ट आहे, गोल्ड मध्ये जाणार आहे आणि प्रिंट अजून. आणि हा पण एक प्रॉपर ब्लॅक आहे, not navy blue, it's a black. Wow, कसला सुंदर आहे, कोयरी प्रिंट आहे. नेक्स्ट वन मोर बघा, मल्टी प्रिंटचा छान छान असा मरून बेस कलर असणार आहे. आहा, कसला भारी ब्लाऊज आहे बघा. कोणत्या पण साड्यांवर बिनधास्त घाला, भारीच वाटणार आहात. Wow, navy blue base, navy blue पण मल्टी प्रिंटेड आहे. कॉटनच्या सिंथेटिक साड्यांवरती व्हेरी व्हेरी युजफुल असे ब्लाऊज राहणार आहे ते. हा एक बघा, अजरक प्रिंट मध्येच एक थोडस वेगळं असं झिगझॅग प्रिंट येतं तशा टाईप राहणार आहे. आणि अजून एक फेवरेट डिमांडिंग असा छान छान स्पेशल कलर, कसला छान आहे बघा, झिगझॅग व्हाईट ब्लॅक प्रिंट मध्ये सुंदर असं कॉटनचा फॅब्रिक जर तुम्ही पाहिला, अतिशय छान फॅब्रिक आहे, बिलकुल प्लेट्स पडत नाहीत, असं श्रिंक होणार नाही. कपडा प्युअर कॉटन आहे, ज्याच्यावरती प्रॉपर असं चांगल्या क्वालिटीचं प्रिंट दिलेलं आहे, जे प्रिंट पण डल होणार नाही. अतिशय छान असं हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे मित्रांनो आणि ट्रेंडिंग आहे सध्या. तुम्ही पाहाल ना, मल कॉटन, खादी कॉटन साड्यांवरती ट्रेंडिंग असे हे ब्लाऊज अतिशय छान चालतात. काही लेडीज आहेत ज्या स्लीवलेस करतात हे ब्लाऊज आणि काही फुल स्लीव्ह मध्ये, पण ब्लाऊज सही दिसतो सही. आणि हा लेहरिया कॉन्सेप्ट मी म्हटलं होतं ना, लेहरियामध्ये पण आलेला आहे. आणि हाईट लेंथ पण छान आहे ब्लाऊजची.
मार्जिन चांगला आहे, फ्री साईज राहणार आहे, फ्रंट ओपन आहे. कम्फर्टच्या बाबतीत सुपेरियर ब्लाऊज राहणार आहे. मस्त. हा पण एक ब्लॅक आहे ज्याच्यावरती मल्टी प्रिंटचं काम आलेलं आहे. लाईट गेली वाटतं. आणि हा navy blue colour, proper navy blue colour आहे ज्याच्यावरती सुंदर असं बाटिकचं प्रिंट आलं. Wow, just amazing, super blouse दिसतोय, सुपर. नेक्स्ट कलर, हा पण मल्टीपर्पज युजेस असा मस्टर्ड येलो, त्याच्यात मल्टी प्रिंट मल्टी शेडचं पॅटर्न राहणार आहे, प्रिंट राहणार आहे. आणि हा एक कोणाकोणाला आवडलेला, व्हॉट्सअपला खूप साऱ्या मैत्रिणींनी ह्या ब्लाउजेसच्या प्रिंटसाठी डीएम केलेलं, त्यांनी पहा हा पण पॅटर्न आलेला आहे, फुल स्टॉक आलेला आहे. इतक्या व्हरायटी आहेत ना मैत्रिणी, खूप सुंदर सुंदर व्हरायटी. एलिफंट प्रिंटवाला आहे पण डिसंट दिसतं बरं का, खूप सुंदर दिसतं प्रॉपर वेअर केल्यावर. आणि हा तर बघा काय ब्लाऊज आहे, wow, just amazing, super super blouse. कसला खास वाटतंय बघा, अतिशय छान असा हा ब्लाऊज. नेक्स्ट बघा, wow, one more navy blue print मध्ये मल्टी प्रिंटेड. आणि हे एक डिझाईन खूप जर साऱ्या मैत्रिणींनी मला विचार, ब्ल्यू मध्ये व्हाईट शेड आहे, प्रिंट छान येणार आहे, फ्लावर गार्डन प्रिंट मध्ये येणार आहे पीस. सुंदर असा हा फ्रंट ओपन आहे, बॅकला बोटनेक कॉन्सेप्ट येणार आहे, पण छानच वाटतं फॅब्रिक फील आणि लुक. सध्या बोटनेकची फॅशन भरपूर चालू आहे. आणि हा पण अजून एक नेव्ही ब्ल्यू बाटिक प्रिंट मध्ये नाजूक प्रिंट आहे बघा, सुंदर असं वाटणार आहे. आणि हा पण एक छान असा वन मोर. सगळ्या व्हरायटी ह्या वेगवेगळ्या, प्रत्येक पीस वेगळा आहे, ईच अँड एव्हरी प्रिंट वेगळा आहे, लुक छान देणार आहे. मस्त असा ब्लाऊज लेहरिया कॉन्सेप्ट मध्ये, जस्ट वाव ब्लाऊज बघा, पिंक ऑरेंज, पिंक ऑरेंज मध्ये. आणि हा डस्टी कलर आहे, कॉफी कलर मध्ये येत आहे बघा, प्रिंट खूप सुंदर आहे. व्हरायटी भरपूर आलेल्या आहेत, भरपूर खूप सारे पॅटर्न इन केलेले आहेत पहा. वाव, याच्या आधीचा जो व्हाईटला ब्लॅक होता, आता ब्लॅकला व्हाईट डॉट चेक्सचं पॅटर्न आहे. सुंदर असं फ्रंट ओपनचं पीस राहणार आहे. आणि हा पण अजून एक छान छान असा blouse, so cute, so cute, looking so gorgeous. अजून एक पोपटी रंग आहे हा, एकदम फ्रेश असा ट्रेंडी पोपटी रंग, ज्याला छान असं प्रिंट आलेलं आहे. आणि प्राइस फक्त 296 रुपये. एवढ्या कमी प्राइस मध्ये तुम्हाला इतका छान ब्लाऊज मिळणार आहे. हा ब्लॅक आहे, सुंदर असा ब्लॅक पीस राहणार आहे हा. नेक्स्ट अजून एक छान छान मोडाल प्रिंट मध्ये येते ना, मोडाल फॅब्रिक वर ते वालं. वाव, सही पीस आहे.
जस्ट ऑल ब्लाऊज इतके छान छान आलेले आहेत ना, अतिशय सुंदर ब्लाऊज आलेले आहेत मैत्रिणी. एकदम विटकरी मरून कलर आहे तो दे. आणि हा एक ज्यांना फ्रंट ओपन आणि बॅक, अजून एक अजरक मोडाल साडीवरती जे प्रिंट येतं ना तो टाईप आहे. बघा कसला सुंदर दिसतोय ना हा प्रिंट. हा प्रिंट ऍक्च्युअल अशा प्लेन साड्यांवरती कॉन्ट्रास्ट किंवा कोणत्याही कॉटनच्या साड्यांवरती कॉन्ट्रास्ट छानच वाटतं, अतिशय सुंदर लुक देतं आणि कम्फर्टच्या बाबतीत नो डाऊट सुपेरियर. आणि या प्रिंटमध्ये पण मी तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी प्रिंट दाखवणारच आहे मैत्रिणी. छान छान आता तुम्हाला जे कलेक्शन दाखवलेलं आहे त्यातला कोणताही ब्लाऊज आवडला असेल तर लगेच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून DM करा. तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. तुम्ही 2, 3, 5 क्वांटिटी घेतल्या तर तुमचं शिपिंग चार्ज पण वाचेल, तुम्हाला भरपूर सारं व्हरायटी यूज करायला पण उपयोग होईल आणि प्राइस एकदम रिझनेबल, एकदम बजेट फ्रेंडली आहे ब्लाऊज. तुम्हाला हे आवडले असतील तर नक्की तुमच्या सगळ्या मैत्रिणींना आपलं ब्लाऊजचं कलेक्शन शेअर करा. यूट्यूब पेजला आमच्या लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.